भुजबळ फक्त लोकसभेला उभे राहू द्या, मग सांगतो, manoj jarange यांचा मोठा इशारा. नेमकी सविस्तर माहिती काय आहे तीच आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी विनंती आहे, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते छगन भुजबळ लोकसभा निवडणुकीत नाशिक लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्याची शक्यता आहे. महायुतीत नाशिकची जागा छगन भुजबळ लढवतील अशी चर्चा आहे. याबाबत manoj jarange यांना प्रश्न विचारला असता त्यांनी छगन भुजबळ यांना मोठा इशारा दिला. महायुतीच्या जागा वाटपाचा तिढा अजून पूर्णपणे सुटलेला नाही. नाशिकच्या जागेचा तिढा अजूनही कायम आहे. या जागेवर सुरुवातीला भाजपकडून दावा केला जात होता. विशेष म्हणजे खासदार श्रीकांत शिंदे यांनी नाशिक दौऱ्यावर असताना शिवसेनेच्या कार्यक्रमात विद्यमान खासदार हेमंत गोडसे यांना उमेदवारी जाहीर केली होती. पण त्यावरून भाजपमध्ये नाराजी असल्याची बातमी समोर येत होती. या नाराजीबाबत विविध चर्चांना उधाण येत असतानाच भाजपच्या कार्यकर्त्यांनी पक्षाच्या कार्यालयातच ठिय्या आंदोलन केल्याचा व्हिडिओ समोर आला होता. यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसकडून नाशिकच्या जागेवर दावा केला जातोय. दुसरीकडे शिंदे गटाचे विद्यमान खासदार हेमंत गोडसे हे देखील नाशिकच्या जागेवर दावा सांगत आहेत. गोडसे गेल्या 10 वर्षापासून नाशिकचे विद्यमान खासदार आहेत. पण आता राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते छगन भुजबळ यांच्या नावाची चर्चा आहे. नाशिकची जागा राष्ट्रवादी अजित पवार गटाला सुटणार नसून छगन भुजबळ हे उमेदवार असू शकतात अशी चर्चा आहे. पण यावरून मराठा नेते manoj jarange patil यांनी मोठा इशारा देखील देऊन दिला. मराठा नेते manoj jarange patil ऐन लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर महाराष्ट्राचा दौरा करणार आहेत. अशातच नाशिक लोकसभेतून मंत्री छगन भुजबळ यांनी फक्त उभं राहावं, मग आमची भूमिका सांगतो असा इशारा मनोज जरांगेंनी भुजबळांना दिला. manoj jarange आज पुण्यातील देहूत संत तुकाराम महाराजांच्या चरणी ही झाले होते. त्यानंतर त्यांनी पत्रकारांशी बोलताना भुजबळांबद्दल जास्तीचं काही विचारू नका, त्यांनी लोकसभा लढायचं अंतिम केल्यावर सांगतो असा इशारा जरांगेंनी भुजबळांना दिला आहे. त्यानंतर manoj jarange patil नेमकं काय म्हणाले ते देखील आपण बघूयात. मराठा आरक्षणासाठी लढा सुरू असताना राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते छगन भुजबळ आणि जरांगेंमध्ये शाब्दिक चकमक पाहायला मिळाली होती. अशातच भुजबळ नाशिक लोकसभेतून नशीब आजमावणार असल्याच्या चर्चा सुरू आहेत. त्यालाच अनुसरून पत्रकारांनी जरांगेंना प्रश्न विचारला असता मराठा समाजाला राज्यभर कोणकोणत्या उमेदवाराला निवडून द्यावं हे ठरवावं, पण नाशिक लोकसभेत जर भुजबळ उभे राहिले तर मग तिथं काय भूमिका घ्यायची हे मी त्यावेळी सांगतो, अशा इशाराच जरांगेंनी थेट भुजबळांना दिला. तर अशी ही सविस्तर माहिती होती मित्रांनो. भुजबळांना manoj jarange patil यांनी इशारा दिलाय. तर या संदर्भात बघूया नवीन काही माहिती येते ती. कुठल्याही प्रकारची नवीन माहिती आल्यास त्या फक्त आपल्याला ह्या चॅनलद्वारे देण्यात येणारच आहे. त्यासाठी विनंती आहे, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओला मित्रांपर्यंत पोहोचवा. भेटूया नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद.